नमस्कार मित्रांनो, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्या म्हात्रे तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करताय. आता आम्ही अचानक चालला नापणे धबधब्यावर, म्हणता पूल बघून येऊया, म्हणता काचीचा ब्रिज झाला तर बघून येऊया. मग आम्हीच पकडला शुभम कवना, ब्रँडेड कोकणी, केदारा, सुशांत आणि बिट्टू. ड्रायव्हर हे बरो हा, जरा लाईनीचो हा, जरा आळल्यागत वाटतं, उपवास उपवास जाता ना, त्याच्यावर आळल्यागत झालेलो.
काय आला?
घेतला खाव खा. एका उपवास म्हणून शेंगदाण्याचे लाडू आळलो अरे जरा असो सणा पिरी पिरी. हा गए गुट्टूरू इलाव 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 एकदाची इलाव इलाव इलाव. नेम बघा ह्यो. ते एक ते आ. अरे भरपूर अरे. भरपूर वर्षांनी इलाव रे. हा वाटता मस्त रे. पहिले लहानपणी थंय आंघोळी जायचा. बिट्टूच्या वजनान फुटत हा. हा काच बी बरं वाटतं रे. ह्यो धबधबो मोठो हा, इकडे जाऊ देत नाही. थंय लहानपणी आंघोळ करायचं, पहिले यायचं तेव्हा. बिट्टू घाबरता कशा वाया फोडशीला. बिट्टू पहिले यायचा तेव्हा थंय आंघोळ करायचा ना, लहान यायचा आम्ही. तू पहिल्यांदा येईल, आम्ही यायचो पहिले लहान असताना थंय आंघोळी. थंय यायचं थंय आंघोळी. हा हा बिट्टू हा उद्घाटन केलं. हा, अरे वाटतं व्ह्यूज भारी अरे, भारी वाटतं येऊ ना जरा. मस्त वाटतं जरा, जरा वेगळा काहीतरी या कोकणात झालेला. हो, पाठीमागे.
बिट्टूचा पाठी उज्जैनला जाऊचा प्लॅनिंग चालू हा. म्हणता उज्जैनला जाऊचा, उज्जैनला सारखा. म्हणता गाडी घेऊन जाऊया, फोर व्हीलर. ड्रोन उडवला वर हा. डोळे दुख, वर वर बघूचा लागला, डोळे दुखतात. इकडे लय दुखता रे वर बघताला. हे बघा. बघूया शुभम कधी व्हिडिओ टाकत त्या बघूया मस्त की. पण बघा ब्रँडर कोकणी इन्स्टा पेजवर. चला तर झालं आता बघून हा, जरा मन भरला. एवढे दिवस बघूचा बघूचा म्हणून किती दिवस सारखे म्हणता, कारण आम्हीच चला होता बघू खाव. हा, पण मस्त वाटला. व्हिडिओ स्टॉप करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट करून सांगा.